नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकर आपलं स्वागत करतो. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत, परंतु त्याच्यामध्येही भाऊ बहिणीचं अतूट नातं दाखवणारा एक सण म्हणजे रक्षाबंधनाचा. आणि जनसामान्यामध्ये एक गोड गैरसमज असतो, तो म्हणजे सर्वसामान्यांमध्येच रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा होतो, परंतु एखादं मोठं पद मिळाल्यानंतर सर्वसामान्यांमधली दोर तुटत असते. परंतु माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री अभिजीत आबा पाटील हे माढ्यातील विद्यमान आमदार आहेत. माढा तालुक्याचे भाग्यविधाते म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. या तालुक्याचं जसं पालकत्व स्वीकारलं तसं सर्व बहिणींवर संरक्षणाचा हात राहील या दृष्टिकोनातून माढा तालुक्यातील अनेक ठिकाणी या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला. बरेच लोक आपण असेही बघतो जे फक्त कौटुंबिक सलोखा मजबूत राखण्यासाठी प्रयत्न करतात. माढा तालुक्याचे विद्यमान आमदार श्री अभिजीत आबा पाटील यांनी हा माढा तालुका म्हणजेच आपलं कुटुंब आहे आणि यामध्ये सौख्य कसे राहील किंवा नातेसंबंधामध्ये प्रेम कसे राहील याचं उत्तम उदाहरण या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन या रक्षाबंधनाचा एक आगळा वेगळा असा ठसा उमटला आहे. माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकर, माढा.